सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री स्वामी महाराज यांचं जीवनचरित्र याविषयी मी सांगणार आहे. आपले स्वामी महाराज, आपले गुरु यांच्या जीवनचरित्राविषयीचा माहिती देणारा हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांचा जन्म कर्दळीवनात झाला होता. म्हणजे स्वामी महाराज हे कर्दळीवनात एकदा गुप्त झाले होते आणि कर्दळीवनात त्यांनी 300 वर्ष तपश्चर्या केली होती. त्यावेळेला त्यांच्या अवतीभोवती मुंग्यांनी असे भरपूर असे वारूळ तयार केले आणि वारूळ तयार झाल्यानंतर तिथे एक लाकूड तोड्या, उद्धव नावाचा लाकूड तोड्या लाकूड तोडण्यासाठी तिथे आला होता आणि तो लाकूड तोडत असताना त्याच्याकडून त्याची कुऱ्हाड जी होती ती वारुळावर जाऊन पडली, रक्ताची धार लागली. त्यावेळेला त्या लाकूड तोड्याला आश्चर्य वाटले की हे आपल्याकडून हे काय झाले. तर त्यावेळेला त्या वारुळातूनच एक दिव्य अद्भुत शक्ती प्रकाश देणारे प्रगट झाले, तेच आपले स्वामी समर्थ महाराज होते. तर त्यानंतर त्या लाकूड तोड्याला खूप वाईट वाटले की माझ्याकडून एका दिव्य पुरुषाला इजा झालेली आहे. त्याविषयी तो आपल्या स्वामींजवळ दुःख व्यक्त करू लागला. त्यावेळेला आपल्या स्वामी महाराजांनी त्यांना सांगितले की मी स्वामी समर्थ आहे आणि पुन्हा एकदा स्वामी महाराज देशाच्या कल्याणासाठी म्हणजे भक्तांच्या कल्याणासाठी पुन्हा एकदा त्या कर्दळी वनातून त्या वारुळातून प्रगट झाले आणि पुन्हा त्यांनी आपले कार्य पुढे चालू ठेवले. स्वामी महाराज हे अक्कलकोटामध्ये बरेच वर्ष वास्तव्य केले. 1856 साली स्वामी महाराज मंगळवेढ्याहून अक्कलकोटात आले आणि त्यांनी खंडोबा गावातील खंडोबा मंदिरमध्ये वास्तव्य केले आणि तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया म्हणून आपण साजरा करतो आणि त्या दिवसालाच आपण स्वामी महाराजांचा प्रगट दिन सोहळासुद्धा म्हणतो आणि अनेक भक्तजन अगदी उत्साहानं आणि जल्लोषानं हा प्रगट दिन सोहळा नक्कीच साजरा करतात. तर आपल्या स्वामी महाराज यांचं जीवनचरित्र म्हणजे काय, तर आपले स्वामी यांच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी घडत गेल्या, स्वामींच्या लीला, स्वामींचे विचार, स्वामींचे अनुभव, स्वामींचे चमत्कार हे सर्व खूप प्रसिद्ध आहे. आणि स्वामी महाराजांनी सर्व भक्तांना भक्ती आणि श्रद्धा ह्याविषयी प्रेम निर्माण केले, कारण त्यांनी सांगितलं की तुम्ही भक्तीचा मार्ग धरा आणि त्यांनी भक्तीचा मार्गसुद्धा खुला करून दिला. ह्याच्यावरून एकच सांगते की स्वामी महाराजांनी आपल्याला भक्तीपर्यंत पोचवले आणि चांगले कार्य करायला सांगितले. चांगले कार्य करत राहिलं की आपण सत्याचा मार्ग धरतो आणि सत्याचा मार्ग धरल्यानंतर स्वामी आपल्यासोबत कायम असतात. त्यांनी आपल्याला एवढंच सांगितलं की तुम्ही तुमची कर्म चांगली करा आणि तुम्ही नामस्मरण करत राहा. स्वामींचं जीवनचरित्र आपल्याला हे सांगत असतं की स्वामींच्या ज्या लीला होत्या, स्वामींचे जे अनुभव होते आणि स्वामींनी जे चमत्कार केले होते ना, आणि स्वामींचे जे विचार होते, स्वामींचे विचार काय होते, तर स्वामींनी प्राणीमात्रावर दया करायला सांगितली आणि सर्वांविषयी मनामध्ये प्रेम निर्माण करा, कारण कधीसुद्धा धर्म, जाती, भेदभाव कधीही करू नका. स्वामींसाठी सर्व जातीचे, धर्माचे लोक जे होते ते सर्व समान होते. त्यांनी कधीही कोणती सर्व मनुष्य हे समान होते. त्यांनी सर्वांना आपल्या सेवा, आपले जे भक्तीचे मार्ग असतात हे दाखवून दिले. त्यांनी त्यांना सांगितलं की खरी सेवा ही मानवसेवाच आहे. त्यांनी कधीही प्राणीमात्राला इजा करण्यासाठी किंवा कोणालाही द्वेष करू नका अशा विषयी सर्वांना माहिती दिली. त्यांनी अनेक वेळेला प्राणीमात्रावर दया केली, प्राण्यांविषयी मानवांमध्ये प्रेम निर्माण केले आणि त्यांना सांगितले की खरी मानवसेवा, खरी जर सेवा असेल तर ती ही मानवसेवा आहे, प्राणीमात्रांवर केलेली सेवा. स्वामी महाराजांच्या अनेक अशा लीला आहेत, अनुभव आहेत, चमत्कार आहेत की ज्यामुळं आपल्या प्रत्येक भक्ताच्या मनात स्वामींविषयी श्रद्धा आणि भक्ती निर्माण. जीवन चरित्र हे प्रत्येक भक्ताला अनुभव देणारे कथाच आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की स्वामी महाराजांचं जीवन चरित्र हे स्वामी चरित्र सारामृताच्या 21 अध्यायांमध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे आणि हे सर्व अध्याय आपण आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा दररोज पठण केले पाहिजे. स्वामी महाराजांची राहणीमानी हे अगदी साधी होती. त्यांना फक्त आणि फक्त एवढंच सांगायचं होतं की खरी मानवसेवा ही मानवामध्येच आहे आणि मनुष्यानं नेहमी सत्याच्या मार्गावर चालावं, त्यांनी भक्तीचा मार्ग धरावा. आणि स्वामी महाराजांनी महाराष्ट्र, कर्नाटक, सोलापूर, पंढरपूर, मोहोळ या ठिकाणी आपले भ्रमण केले, म्हणजे ह्या ठिकाणी ते जाऊन आले. त्यांनी ह्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या लीला, त्यांचे अनुभव लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत. पूर्वीपासून अनेक अवतार घेतलेले आहे आणि त्या अवतारातून त्यांनी प्रत्येक भक्ताला मदत केलेली आहे. श्री स्वामी महाराजांचे श्री भगवान दत्तात्रय हे तिसरे अवतार मानले गेले आहेत. त्यासाठी तुम्हाला एक सांगते की स्वामी महाराज हे आपल्या पाठीशी कायम असतात. फक्त आपल्याला लक्षात आले पाहिजे की ते कोणत्या अवतार घेऊन आपल्याला मदत करत आहे. स्वामी महाराजांनी भक्तांची दुःख दूर केली, त्यांच्या आयुष्यातील जे संकट होती ती दूर केली आणि भक्तांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान निर्माण केलं. स्वामी महाराजांनी कल्याण करा, समाजासाठी कल्याण करा आणि सर्वांसोबत तुम्ही मिळून मिसळून राहा हा संदेश आपल्या मानवजातीला दिलेला आहे. आणि आपले स्वामी महाराजांची राहणीमानी ही पहिल्यापासून अगदी साधी होती. तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की स्वामी महाराज जे वस्त्र धारण करतात ते सुद्धा किती साधं आहे बघा. त्यांनी कधीसुद्धा आपल्याला मला हेच पाहिजे, जे मला जास्त प्रमाणात सेवा, त्यांनी फक्त सेवा बघितली. फक्त तुम्हाला सांगते बघा, स्वामी चरित्र सारामृत हे 21 अध्यायांचं आहे स्वामी चरित्र. यामध्ये सुद्धा स्वामी महाराजांच्या पूर्वीच्या ज्या लीला होत्या त्या सर्वांचं वर्णन ह्यामध्ये केलेलं आहे. स्वामींचे अनुभव, स्वामींचे चमत्कार, स्वामींसोबत जे भक्तजन होते ते सर्वांचं ह्यामध्ये अनुभव केले. तुम्हाला चोळाप्पा सुद्धा माहीत आहे आणि तुम्हाला सुंदराबाई सुद्धा माहीत आहे. चोळाप्पा हा अगदी मनापासून आणि श्रद्धेनं स्वामी महाराजांची भक्ती करत होता. आणि सुंदराबाई काय करायची तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सुंदराबाई काय करायची, तर जे भक्त यायचे की जे स्वामींना सांगायचे, म्हणजे स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी ते आधी सुंदराबाईंची भेट घ्यायचे, कारण सुंदराबाई ही खूप म्हणजे तिथं स्वामींच्या जवळ होते अगदी, आणि तो सर्व कारभार जो बाहेरचा असेल तो ती पाहत होती. आणि त्यामुळे तिथं कोणता जरी भक्त बाहेरचा आला तर प्रथम त्याला सुंदराबाईंची भेट घ्यायला लागायची.
आणि सुंदराबाईंना ते सांगायचे की आम्हाला स्वामींपर्यंत पोहोचायचं आहे आणि संकट आमच्यावर जे पण आहे, जे पण आमचे दुःख आहे, जे पण आमचे प्रॉब्लेम आहे, जी पण आमची व्याधी आहे, ही स्वामींपर्यंत आम्हाला सांगायची आहे. तर त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे सुंदराबाई काय करायची की त्या व्यक्ती ज्या असायच्या ना त्या व्यक्तींकडनं ती संपत्ती, नाणी, खजिना म्हणजे पैसे, सोनं, नाणं हे सर्व गोष्टी ती घ्यायची, त्यांच्याकडनं जास्त प्रमाणात घ्यायची. आणि तिला असं वाटायचं की ह्यांच्याकडनं तुमची कामं मी करून देते, अशा पद्धतीनं ती त्यांच्याकडनं सर्व गोष्टी घ्यायची. पण तिला असं वाटायचं की मी जे हे करत आहे, माझे जे काम सुरू आहे हे आपल्या स्वामींना माहिती नाही. ती स्वामींपासून लपवून ह्या सर्व गोष्टी करत होती. पण स्वामी महाराज हे ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक होते, त्यांना सर्व गोष्टी ह्या सर्व दिसत होत्या, माहिती होत्या. त्यानंतर ती सर्व त्यांच्याकडे नाणी सोनं घ्यायची आणि ती स्वामींपर्यंत सांगायची की ह्यांचा असा असा प्रॉब्लेम आहे. पण ती संपत्ती, जी नाणी, पैसे असतील ते सर्व ती स्वतःजवळ ठेवायची. स्वामींनी कधीही कोणाकडनं एक रुपयासुद्धा कधी घेतला नाही, कधीही कोणाला म्हटले नाही की मी तुमचं काम करतो आणि मला एवढी संपत्ती, नाणी तुम्ही खजिना द्या. त्यांनी कधीही असलं काहीसुद्धा केलेलं नाही. त्यांनी फक्त आपल्या स्वतःकडे जे अनुभव होते, स्वतःकडे जे दिव्य शक्ती होती, ह्यातून त्यांनी स्वामींनी प्रत्येक भक्ताची मनं जिंकली आणि प्रत्येकाचे दुःख मुक्त केले, प्रत्येकाला व्याधीपासून सोडवले. स्वामी हे सर्व बघत असतात, पण सुंदराबाईला हे काहीसुद्धा ह्याची थोडीसुद्धा कल्पना नसते. तिचे काम ती हे चालू ठेवत असते दररोज. स्वामी वेळेची वाट बघत असतात, कारण प्रत्येक वेळेला वेळ असते बघा, प्रत्येक गोष्टीची वेळ असते. जेव्हा सुंदराबाईचा जी अगदी सेवा ती करायची, पण सुंदराबाईच्या जेव्हा वेळ संपून जाते त्यावेळेला स्वामी महाराज तिला बरोबर तिची जागा दाखवून देतात. ते तुम्हाला सर्वांना माहीत आहे, त्या अध्यायांमध्ये आहे बघा. पण चोळाप्पा हा अगदी स्वामींची निस्वार्थ भक्ती करायचा, सेवा करायचा आणि स्वामी महाराज त्याच्यावर प्रसन्न झाले. स्वामींनी आपल्याला यातून एकच सांगितले की तुम्ही जे पण कार्य करता किंवा जे पण कर्म करता, ज्या पण गोष्टी करता, हे स्वामींपर्यंत पोहोचत असतात. त्यासाठी चोळाप्पानं अगदी मनापासून श्रद्धेनं स्वामींची भक्ती केली, त्यामुळे स्वामी महाराज चोळाप्पाच्या सोबत कायम होते. आणि सुंदराबाईने जे गोष्टी केल्या त्या गोष्टींचं वर्णन हे स्वामी चरित्र सारामृतामध्ये सरळ सरळ स्पष्ट सांगितलेलं आहे. स्वामी महाराज हे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये प्रत्येकाला मदत करत असतात आणि स्वामी हे अवतार घेऊन आपल्याला मदत करत असतात. त्यामुळे स्वामी महाराजांनी अनेक प्रकारचे अवतार सुद्धा घेतलेले आहेत आणि त्यांच्या लीला, त्यांचे जे अनुभव, त्यांचे जे चमत्कार असतील ना, हे शेवटपर्यंत असेच राहणार आहेत. फक्त एवढंच की त्यांनी अवतार वेगवेगळे घेतलेले आहेत. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की स्वामी महाराजांची दोन प्रसिद्ध वाक्य ही त्यांनी भक्तांसाठी लिहून ठेवलेली सुद्धा आहेत आणि त्यांनी साक्षात ती उतरवलेली सुद्धा आहेत. तर त्यांच्या विचारातून हे दिसून येते की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचं वाक्य अशक्य शक्य करतील स्वामी, हे स्वामींची जी वाक्य आहेत ती स्वामी महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्ताला दिलेली आहेत. आणि तुम्हाला सांगते की स्वामी महाराज यांचं जीवन चरित्र जे होतं ना ते अगदी साधं होतं. त्यांनी कधीही कोणासोबत वाईट हे केलं नाही किंवा कोणत्याही गोष्टीवरून त्यांनी मतभेद कधीही केलेले नाही. त्यांच्यासाठी सर्व जातीची जी लोकं होती ती समान होती. त्यांनी प्रत्येकांना समान वागणूक दिलेली आहे आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या जे लीला, जे चमत्कार अनुभव होतो ह्यातूनच त्यांनी भक्तांची मने जिंकली आणि त्यातूनच प्रत्येक भक्तजन स्वामींवरची श्रद्धा, स्वामींवर अतूट विश्वास ठेवत गेला आणि स्वामींचं हे जे कार्य आहे, स्वामींविषयी जी वाटणारी श्रद्धा, भक्ती आहे, जी शेवटपर्यंत अशीच प्रत्येक भक्ताच्या हृदयात अशीच राहिली पाहिजे. तर अशा विषयी मी तुम्हाला स्वामी महाराजांचे जीवन चरित्र काय होतं, त्यातूनच स्वामींचे विचार काय होते की जे आपल्या प्रत्येक भक्ताला कळाले पाहिजे, ह्याविषयी हा सविस्तर माहिती देईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.